बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी आमचे शिवाजीराव पाटील सुद्धा इथं आलेले आहेत खूप मोठी यादी आहे मागे बसलेले मान्यवरांचे सगळ्यांचे मी नाव घेतलं तर फार वेळ जाणार आहे मी आदरणीय व्यासपीठ इथं बसलेले माझे पित्र तुल्य वडीलधारी आया बहिणी नवयुवक हो बंधू भगिनीनो मोठ्या संख्येने इथं उपस्थित असलेले इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी पत्रकार बांधव माझ्यासोबत जे व्यासपीठावर आपल्याला चांगला पवाडा म्हणून दाखवला वाघ्या बोरळीचं चांगलं गायन केलं असे दोन्ही कलापतक फार मोठ्या संख्येने आजच्या रॅलीमध्ये शोभा वाढवली असे सगळे भाग घेणारे माझे मान्यवर या ठिकाणी पोलीस प्रशासनाने आज खूप उत्तम साथ दिली हे सगळे मान्यवर व्यासपीठाला मी सांगू इच्छितो आम्ही सहज चर्चा केली आदरणीय गोजेगावकर पाटलांनी आम्हाला थोडं गायडन्स केलं अशोक पाटील रालीकर डॉक्टर श्रीरामे आमचे हक्के पाटील आणि आमचे सगळे नवयुवक त्यांनी ठरवलं आपण एक तारखेला मुखेड कन्नार विधानसभेमध्ये मस्नीचं दर्शन घेऊ आणि आपल्या कार्याची जी आता पुढची वाटचाल आहे आपले मल्हारदेव शिवजीचा अवतार आहे हे सगळ्यांचे देव आहेत इथं कुठली जातपात नाही आहे मी सुद्धा माझं लग्न झाल्यापर्यंत आलेलं आहे एक आदर्श असं महाराष्ट्राचं कुलदैवत आहे खंडेराया जेजुरी आणि मशनेर हे महाराष्ट्राला वेगळं नाही आहे आणि असे आदर्श सगळ्या देशाला असलेलं शिवजीचं आदरणीय स्थळ मशनेर इथून आपल्या कार्याची आता मोठी लढाई आपण लढली पाहिजे या उद्देशाने ही परिवर्तन रॅली काढण्याचं नियोजन झालं मी जे जे माझे बांधव आहेत तेवढ्या शांतता फिरयेने सर तुम्हाला इथं हंग्रेड पाटलांना तीन तास वेट करावं लागलं मी माफी मागतो कारण हा नियोजित कार्यक्रम एक वाजताचा होता बंधू बांधव सुद्धा एक वाजता इथं बरंच मोठ्या प्रमाणात आले माझ्यासोबत एक हजार गाडी होती प्रत्येक गावातून लोक याच्यामध्ये भाग घेत होते कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आमचे मार्गदर्शक गोजेगावकर पाटील मी आपल्याला विनंती करत होतो की तुम्ही थांबत थांबत या काही नको प्रत्येक गावामध्ये आमचं होत होता जेसीबीन फुलं टाकत होते फटाके वाजवत होते अभूतपूर्व म्हणजे गावकर पाटलांनी सांगितलं त्यांच्या चाळीस पन्नास वर्षाच्या राजकारणात त्यांनी असं काही पाहिलं नाहीये हे लोकांचा प्रतिसाद आहे हे आपल्या मान्यवरांचा आशीर्वाद आहे लोक निश्चितच बदलाच्या तयारीत आहे मी राजकारणी नाही आहे मी सदतीस वर्ष प्रशासनाची सेवा केलेली आहे माझी सुरुवात ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी मध्ये मी एग्रॉनॉमी साइल वॉटर मॅनेजमेंटचं शेवटचं से वर्ष शिकत होतो मी राज्य शासनाच्या आयोगाची पूर्व परीक्षा दिली मी एका पहिल्या ॲटममध्ये मध्ये पास झालं मुख्य परीक्षा दिली पहिल्या ॲटममध्ये मध्ये पास झालं मला मुला मुलाखतीला संधी मिळाली एकोणऐंशी अधिकारी निवडायचे होते आम्ही सात लाख विद्यार्थी बसलेलो होतो माझी निवड पहिल्या अट मध्ये झाली त्याच्यानंतर मला मागे फिरून बघायची वेळ आली नाही एक दीड दोन वर्षाचं प्रशिक्षण मी मुंबईत पूर्ण केलं माझी पहिली पोस्टिंग नांदेड नगरपालिका आता जी आहे तिथं मुख्याधिकारी प्रशिक्षणार्थी म्हणून झाली माझ्या कामाचा अनुभव पाहता त्यावेळेस ते स्वाधीन क्षत्रिय सर होते त्यांनी शासनाला विनंती केली त्रिपाठी सर आमचे सेक्रेटरी होते कोणी काही न मागता मला देगलूर मुख्य मुख्याधिकारी म्हणून मिळाले आदरणीय व्यंकटराव पाटील गोजेगावकर उदयदादा राजूरकर अशोक पाटील राजूरकर मुख्यचे सभापती आमचे आदरणीय भास्कररावजी पाटील खदगावकर मधुकररावजी पाटील खदगावकर यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि देगलूरचं एक वेगळं वातावरण होतं राजकीय समाजवादी विचारसरणीचे ते लोक होते आणि त्या सगळ्या लोकांचा आग्रह होता तुम्ही ज्या घराण्याकून आलात आम्हाला बर्बाद करू नका आमचं देगलूरचं वैशिष्ट्य तुम्ही प्रशासकीय अधिकारी म्हणून कायम ठेवा मी त्यांना शब्द दिला सुरुवातीला ते घाबरले होते दादा असतील त्यावेळेसचे कृष्णराव देशपांडे असतील मधुसूदन देशपांडे असतील आमचे आदरणीय नगराध्यक्ष गंगाधरजी जोशी असतील काजी तन्वीरजी असतील मैलागिरी असतील नागनाथ पाटलाचे वडील किशनराव पाटील असतील एक मोठी मंडळी होती धरीकर पाटील होते आमचे कर्तारसिंग नांदूरकर पाटील होते आमचे आदरणीय आजचे अध्यक्ष व्यंकटराव पाटील गोजेगावकर तेव्हापासून माझ्या पाठीशी आहेत मला देगलूरमध्ये काम करायची संधी मिळाली आणि मी अति का वेगळ काम केलं मी कुठलंही राजकारण तिथं येऊ दिला नाही समाजवादी विचारसरणाची जी नगरपालिका होती आम्ही त्याला आदर्श मानलं तिथल्या लोकांना पूर्ण स्वातंत्र्य दिलं त्यांना पूर्ण संरक्षण दिलं आदरणीय देशाचे गृहमंत्री शंकररावजी चव्हाण त्यांनी सुद्धा कधी नगरपालिकेमध्ये इंटरफेअर नाही केला आणि मला या मंडळींनी दोन वेळेस माझी बदली कॅन्सल केली मला चार वर्ष डेंगलोरला काम करायची संधी मिळाली मी हे का सांगतो आम्ही असं कुठलंही दडपण घेऊन भेदाभेद घेऊन आयुष्याच्या कधीही काम केलेलं नाही आहे जे जनतेला मान्य आहे जे लोकांना मान्य आहे ते काम आयुष्यभर आम्ही विकासाचं केलं मी देगलूरमध्ये गार्डन केली मी देगलूरमध्ये शाळा बांधल्या देगलूरचे सगळे रस्ते मोठे केले त्यावेळेस आम्ही देगलूरला ना नाट्यग्रह बांधलं जॉर्ज फर्नांडीस सरांच्या हस्ते त्याचं आम्ही लोकार्पण केलं पाणीपुरवठा योजना केल्या लेंडी धरणाळ आपलं जे करक्ट धरण आहे तिथून पाण्याची योजना केली देगाव असेल लेंडी नदी असेल तिथून पाण्याची योजना केली शॉपिंग कॉम्प्लेक्स दोन बांधले वाचनालय बांधला आपल्याकडे नव्याने टी व्ही आल्या होत्या तर त्याचं कार्यालय आम्ही बांधलं नगरपालिकेने ती जागा केली आणि ती वास्तू बांधली नगरपालिकेची भविष्याची इमारत हॉटेल बेस किंवा ते मजलूरच्या रस्त्याला नेण्याचं किंवा तिथं दवाखाना सेट करण्याचं हे सुद्धा नियोजन त्यावेळेसच केलेलं होतं नगरपालिकेत सुद्धा शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधला म्हणजे चार वर्षामध्ये मध्ये आम्ही त्या काळात जे काम केलं त्याच्यानंतर कोणी काम करू शकलं नाही नगर असं मी लहानपणापासून वीरभद्र मंदिराची यात्रा आणि तिथं जे अग्निकुंड असतो त्याच्यावरून चा मी चाललेलं आहे ज्याच्या मनात पाप नाही त्याला ते पोळत नाही मी ते अनुभव घेतलेला आहे कोणी माहीत आहे की नाही ते जे वीरभद्राचं मंदिर असते ना ढाळत होतं ना त्याच्या पुढे ते, ते अग्निकुंड ठेवायचे आणि ज्याच्या शक्ती असेल त्याने चालत जाऊ शकतो आणि मी खूपदा गेलेलं आहे ते आशीर्वाद मी घेऊन मोठा झालेला आहे त्याचं पुनर्निर्माण होते मी त्याचं स्वागत करतो पण ते कॉन्क्रीटमध्ये होणं सिमेंटमध्ये होणं आम्हाला मान्य नाही माझ्या मागे कमीत कमी हजार दोन हजार लोकांनी लिंगायत बांधवांनी शिवजीचं मंदिर हे हेमाडपंथी मंदिर असलं पाहिजे अशी त्यांची मागणी आहे परमेश्वर आम्हाला ताकद देव येणारं वीरभद्रचं मंदिर हे दगडी चिरेबंदी याच्यामध्येच करण्याचं मी या ठिकाणी आपल्याला आव्हान देतो आणि त्या पद्धतीने काम केलं जाईल असं सांगतो या ठिकाणी मसनेर हे सगळ्यांचं दैवत आहे साधिक ताम माधवराव पाटील मला पहिली आमची चर्चा झालेली आहे अंगरगेकर पाटील साहेब त्यांनी या देवाला माधवराव पाटील जाहीर करू की नंतर या ना हा म्हणजे जे जे ह्या मस्नेर देवाला या ना देवाच्या पुढे काय होत आम्ही तुम्ही आम्हाला विधानसभेमध्ये शक्ती द्या माधवराव पाटील माझ्या पाठीशी आहेत मसनेरचा आम्ही परिपूर्ण विकास केल्याशिवाय राहणार नाही आम्ही बिडा उचललेला आहे मस्टनेर हे आमचं आद्य दैवत आहे या ठिकाणची कोणी विचार केला लेंडी धरणाला चाळीस वर्ष झालं आपण लोकप्रतिनिधी निवडून दिलेच होते ना कधी विधानमंडळात त्याच्याबद्दल कोणी बुलंद आवाज उभा केला कधी आपला हक्क वरिष्ठाच्या समोर मांडला संबंधित मंत्र्यांना कधी जाऊन आपली बाजू मांडली मग आपण कुणाला निवडून देतो मग आपला विकास कसा होईल मुखेड आणि या परिसरात एखादं तांत्रिक मोठं कॉलेज आहे आरोग्याच्या फार मोठ्या सुविधा आहेत सिंचनाच्या सुविधा आहेत व्यवसायाच्या सुविधा आहेत पंच्याहत्तर वर्ष झाले आपल्याकडे साधी एमआयडीसी नाहीये ज्यावेळेस ही चळवळी सुरू झाल्या माझ्याकडे चर्चा झाल्या आदरणीय मुख्यमंत्री मोदयांशी आम्ही चर्चा केली एम आय डी सी नाही ते म्हणले असं कसं आहे म्हणलं बिलकुल तिथं काहीच नाहीये एक लेटर घेतला आम्ही एका कार्यकर्त्याचं विवेक पाटील चोंडीकर साहेबाचे आदेश घेतले यंत्रणेला आदेश दिले आणि त्याची प्रोसेस सुरू झाली पाटील साहेब आता एमआयडीसी मुखेला होण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे मग काही लोकांना जाग झाली मग त्याने आपली लेटरबाजणी सुरू केली अरे पण पन... ते आता आम्ही कशाला माझ्या आयुष्यातले कुणाबद्दल एक शब्द बोलत नाहीये पण तुम्हाला रोकवलं होतं कोण तुमचे काका तुमचे वडील तुम्ही किती वर्ष या सत्तेत आहात म्हणजे हे चुकलं नाही की अभ्यास नाहीये मग कशासाठी आपण हे राजकारण करायचं आम्ही व्यंकटराव पाटलांच्या हाकेला समोर आलेला आहे त्यांच्यासारखे माझ्या पाठीशी या विभागात पंचकोशी मध्ये कमीत कमी तीनशे लोक आहेत मी आज कुणाचं नाव नाही घेत प्रॉपर वेळेला हे सगळे मंडळी तुम्हाला दिसून येते खूप वेळ झालेला आहे आपला जास्त वेळ घेत नाही पण आपल्याला एक लाखापेक्षा जास्त हटकर धनगर समाज इथं आहे आदर्श अहिल्याबाईचा आपण इतिहास जर पाहिला हिमालयापासून तर कन्याकुमारी पर्यंत त्यांनी शिवजीचे सगळे देवालय याची के पुनर्प्रतिष्ठान केली घाट बांधले धार्मिक शाळा बांधल्या बंधुत्व आणि समताच राज्य केलं आदर्श छत्रपतीचे सगळे गुण आहिल्याबाईकडे होते त्यांचे बांधव अहिल्याबाईचा फोटो उमारण्यासाठी गेले कितीतरी दिवस लोकप्रतिनिधीच्या मागे घेतात पण त्याला न्याय नाही मिळाला ज्यावेळेस आम्ही मुखेडमध्ये काम करण्याची सुरुवात केली आदरणीय गोजेगावकर पाटील असतील अशोक पाटील राधिकर असतील मंडलापूरची कंपनी असेल किंवा आमचे डॉक्टर श्रीरामे असतील त्यांनी मला आग्रह केला साहेब आमच्या पूजनीय अशा अहिल्यादेवीच्या पुतळ्याचा मार्ग तुम्ही फायनल करा मी वरिष्ठाला याच्याबद्दल विनंती केली मुखेडमध्ये बऱ्याच जागा आम्ही बघितल्या पण मला जी अपेक्षित जागा होती ती कुठं मिळून ना आली नाही शेवटी शिवरायांचा जो पुतळा आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे तहसील कार्यालयाच्या साईड मध्ये मा आहे त्याचा आम्ही विचार केला आणि पंचायत समिती त्या दोन पुतळ्याच्या समोरच पाटील साहेब पंचवीस बाय पंचवीस फुटाची जागा मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडमने आम्हाला देऊ केली लेखी पत्र आम्हाला मिळालं आता ह्या पुतळ्याच्या सगळ्या छोट्या छोट्या त्या काही गोष्टी असतात ते करण्याचं का काम अंतिम टप्प्यात आहे आणि शानदार असा अहिल्यादेवीचा पुतळा आपल्याला आदर्श राहिला असं शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोरून रस्त्याच्या त्या साईडला आम्ही उभारत आहोत ही एक मोठी आम्ही लोकांना अपेक्षित असलेली कारवाई आम्ही करत आहोत या जिल्ह्यामध्ये एम आय डी सी नाही एमआयडीसी आम्ही तयार करत आहोत लेंडी धरणाचा प्रश्न वेळ आल्यापारी आम्ही पूर्ण बोलू जे सोन्याचे चमचे घेऊन जमतात त्यांना युनिक काय समजणार आहे अंगणकेकर साहेब किलो कशाला म्हणायचं छटा कशाला म्हणायचं ग्राम कशाला म्हणायचं हेक्टर आणि एकर तर फार कोसावटचा आहे पण मी तुम्हाला खात्री देतो आपण दहा लाखाच्या खाली नाही काही ना काही दहा लाखापेक्षा जास्तीची रक्कम पर हेक्टर ह्या लोकांना मिळून गेल्याशिवाय हा बालाजी पाटील आणि त्याच्या पार्टी मागचे सगळे मान्यवर आम्ही सोस बसणार नाही आम्ही हा पॅकेज पाचशे कोटीचा केलेला आहे खरंच मलाही वाईट वाटते मी बोलणार नाही म्हणलं पण आता पर्याय नाही आहे एकशे सत्तर कोटीचा हा पॅकेज घाई गर्दीत कोणीतरी रेकमंड करतोय आणि आमच्या शेतकऱ्यांचे आसू विचारातच घेतले नाही म्हणजे किती दुर्भाग्य आहे चाळीस वर्ष आमचे गेले अजून दोन महिने जातील चार महिने जातील पण आमच्या शेतकऱ्याला दहा लाखाच्या खाली एकही पैसा आम्ही मान्य करणार नाहीये मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने जाहीरपणे सांगतोय अजून वेळ गेलेली नाहीये अजून दोन तीन तर कॅबिनेट होतील आदरणीय गोजेगावकर पाटलाचं ह्याच्यावर खूप लक्ष ठेवून आहे मला ते बसू देत नाहीयेत आमचे राज्याचे अपर मुख्य सचिव कपूर साहेबांची आमच्या वेळोवेळी बैठका चालू आहे मी ते तर मी मागच्या आठवड्यामध्ये राजू रावणगावकर आणि त्यांचे सहकारी मी परत अपूर्ण सरांना भेटलो आहे आपण जे सांगितलात हेक्टरी दोन लाख आणि हेक्टरी काय पाच सहा लाखाचा जो पॅकेज आहे आम्हाला मान्य नाही मी सांगून आलेलं आहे आणि त्यांनीही ते मान्य केलेलं आहे तर येणाऱ्या मंत्रिमंडळामध्ये हे पाचशे कोटीचं पॅकेज आपण मंजूर करून घेऊ असे मी आपल्याला हमी देतो मुखेड वीरभद्रचं मंदिर हे कुलदैवत आहे ते पुण्या एका समाजाचं नाही धार्मिक स्थळाला धार्मिक पर्यटनाचा दर्जा कसा मिळेल यासाठी आम्ही पहिला काम करणार आहोत एकदा धार्मिक पर्यटनाचा दर्जा मिळाला की मग यामध्ये त्याची कंपाऊंड वॉल असेल त्याच्यासाठी आवश्यक असलेली जमीन संपादनाची कारवाई असेल धर्मशाळा असेल पाण्याची व्यवस्था असेल लाईटची व्यवस्था असेल पार्किंगची व्यवस्था असेल सफामंडपाची व्यवस्था असेल आणि सार्वजनिक महिला आणि पुरुषांना शौचालयाची आवश्यकता असतं या सगळ्या स्नान आवश्यकता असते कारण नदीमध्ये आपल्या आया बहिणी आणि पुरुष स्वतःला फ्रेश होतात हे धार्मिक स्थळ आम्ही चांगल्या पद्धतीनं पुढे विकसित करणार आहोत या ठिकाणी आपल्या राज्याचं दैवत संत गाडगेबाबा यांचंसुद्धा पवित्र असं त्याची सुद्धा आम्ही जोपासना करू त्याही गाडगेबाबाच्या समाधीला न्याय देऊ हेही मी या ठिकाणी जाहीर करतो मित्र ही परिवर्तनाची लढाई व्यंकटराव पाटलांनी सांगितले एकट्याची किंवा दुसऱ्याची नाही आहे हे सामूहिक सगळ्यांची आहे आणि हा परिवर्तन एखाद्याला बदलून नाही आहे पहिलं आपल्याला बदललं पाहिजे गेले पंच्याहत्तर वर्ष आपण मतदान करत आलेलो हो। आहोत पण आपण कधी विचार केला का की त्यांनी आमच्या लेकरांचं काय केलं आमच्या भागाच्या समाजाचं काय केलं आमच्या भागाच्या शेतीचे प्रश्न मिटले का साधे साधे शिक्षणाचे आरोग्याचे प्रश्न मिटले का व्यवसायाला संधी भेटली का इथं कुठल्याही प्रकारचा कारखाना नाही आहे पण आपण जे मतदान केलं ते बरोबर होतं का की आता तुमच्या समोर एक चांगला पर्याय असेल तर तुम्ही कोण्या पद्धतीनं मतदान करणार आहोत हे पहिलं बदल तुमच्यात केला पाहिजे ही त्या परिवर्तनाची आणि बदलाची ही रॅली आहे मी मश्नेर देवाला विनंती करतो माझ्या सगळ्या आया बहिणी आणि बांधवाला सदुयोग बुद्धी देव आणि तो बदल त्यांनी पहिलं स्वीकारो आजची ही परिवर्तनाची लढाई प्रत्येकाच्या विचारातून प्रत्येकाच्या मनातून प्रत्येकाच्या घरात गेली पाहिजे आपल्या बहिणीला सांगितलं पाहिजे आपल्या भावंडांना सांगितलं पाहिजे आपल्या मित्रांना सांगितलं पाहिजे आपल्या शेजाऱ्याला सांगितलं पाहिजे आणि हा खरा बदल जर करायचा असेल तर प्रत्येकाने या बदलामध्ये सामील झाला पाहिजे मग पुढचा बदल व्हायला वेळ लागत नाही आहे कारण ही लोकशाही आहे आता राज्यशाही नाही आहे आमचे काही बॅनर पोस्टर कापण्याचा प्रयत्न केला आम्ही एवढ्या लोकाच्या हृदयात चाललो ते कोणता माय बाप आम्हाला चाटू शकणार नाही बॅनर पोस्टरची जलसी व्हायला लागली जे चांगलं होतं ते पाहिलं पाहिजे आम्ही कुणाला एक शब्द काही म्हणणार आहे आम्ही ज्यावेळेस सार्वजनिक ठिकाणी कुठं जातो तर एखाद्या दारडुड्याला समोर करायचं तर आम्ही त्याला घेणारे लोक नाहीये एखाद्या आमच्या सामील झालेल्या माणसाला अविश्वास ठराव आणायचा कुणाला काहीतरी फोन करून धमकी द्यायचं आता हे राजकारण बंद केलं पाहिजे ही जनता जर खवळली तर दरवाजे बंद केल्याशिवाय राहणार नाही बाहेर फिरणं मुश्किल पडलं आम्ही सुद्धा मुंबईला पंचवीस वर्ष नोकरी केलेलं आहे राजकारण जवळून बघितलेलं आहे कृपा करून कोणीही खालच्या पातळीत जाऊन राजकारण केलं नाही पाहिजे आपण एकाच भावाचे भावंड आहोत लोकशाहीमध्ये आपण काय म्हणतो भारत माझा देश आहे आम्ही सगळे बांधव आहोत आपण सगळे बांधव असताना आमचे विचार वेगळे असतील त्यांचे विचार वेगळे असतील पण एवढा नीचपणा आपल्यात येऊ दिला नाही पाहिजे जे, जे सत्य होतं ते पाहण्याची ताकद ठेवली पाहिजे अजून याच्या पुढे तर खूप गोष्टी होणार आहेत तर कृपा करून आपण कोणीही कुण्याही गोष्टीला घाबरलं नाही पाहिजे सगळी शक्ती तुमच्या पाठीशी राहील खुल्या मनाने जे तुम्हाला भावेल जे तुम्हाला सत्य वाटेल हे येणाऱ्या विधानसभेच्या दिवशी मतदानाच्या दिवशी सगळ्यांनी ते दाखवून दिलं पाहिजे की शंभर टक्के मतदान झालं पाहिजे जे तुम्हाला चांगलं वाटतं त्यांना तुम्ही ते मतदान केलं पाहिजे निश्चितच आपला विकास असेल समाजाचा विकास असेल आपल्या भागाचा विकास असेल इथं आता एक दोन नाही पाच दहा इंजिन आपल्या पाठीशी आहे तर मी आपल्याला आम्ही देतो आणि एवढ्या मोठ्या संख्येने एवढ्या उशिरा एकही माणूस इकडे तिकडे न जाता आज माझा आणि माझ्या सगळ्या मान्यवरांचे विचार ऐकले संयोजकांनी आमच्या सगळ्यांचा सत्कार केला याच्यानंतर एक छोटीशी एक मिनटाची शपथ होणार आहे त्याच्यानंतर राष्ट्रगीत होणार आहे तर कृपा करून एवढी साथ दिल्याबद्दल आणि या परिवर्तनाच्या रॅलीमध्ये हे सगळे मान्यवर माझ्यासोबत आल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा माझा हृदयिक आभार व्यक्त करतो आणि आपण शपथेसाठी उभे राहावे कोणीही जागा सोडू नये या कुर्दैव मशनेर देवाच्या आशीर्वादाने मुक्ड व कंदार विधानसभा क्षेत्रातील सर्व समाज बांधवाच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत शेतकरी शेतमजूर कष्टकरी बेरोजगार महिला व्यापारी विद्यार्थी आदिवासी अल्पसंख्याक यांच्या उन्नतीसाठी परिवर्तनाच्या माध्यमातून भविष्यामध्ये सामाजिक एकतेचा विकासाचा इतिहास घडू मुक्केड कंदार विधानसभा क्षेत्राचा सामाजिक शैक्षणिक औद्योगिक आर्थिक सिंचन सहकार महिला बचत गट दलित ओबीसी रस्ते विकास करणार व त्या अनुषंगाने ही परिवर्तनाची लढाई येणाऱ्या विधानसभामध्ये विकासाचा पाया रचेल आपण सर्वांनी आमी शाला बळी न पडता शुद्ध अंत करणाने सामूहिक विकासाची परिवर्तनाची व बदलाची शपथ घेऊन कार्य करणार आहोत आम्ही बालाजीराव पाटील खदगावकर साहेबांना येणाऱ्या ये विधानसभेच्या हो निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमताने विजयी करून ही परिवर्तनाची लढाई पूर्ण करणार आहोत अशी आम्ही शपथ घेतो